लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील एका व्यावसायिकास जुलै महिन्यात गुजरातमधील एकाने गंडा घातला आहे. शहरातील व्यावसायिकाने नायलॉन धागा तयार करण्यासाठी लागणाऱ्या मशीन्सचा ऑनलाईन शोध घेतला. त्यामधील मध्यस्थीमार्फत व्यावसायिकास गुजरातमधील H D N process private limited कंपनीचा मालक संशयित हार्दिक पटेल याच्याशी संपर्क झाला. पटेल याने सांगितल्यानुसार शहरातील व्यावसायिकाने दोन मशीन खरेदी करण्यासाठी कर्ज काढून एक कोटी शेहेचाळीस लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये संशयितांच्या बँकेच्या खात्यात जमा केले आहे. मात्र त्यानंतर पटेल यांनी व्यावसायिकास कोणत्याही प्रकारचे मशीन पाठवले नाही. त्यामुळे व्यावसायिकाने पटेलसोबत वारंवार संपर्क साधला असता त्याने फोन उचलला नाही. तसेच व्यावसायिकाने टाकलेल्या पैशांमधून सुमारे चाळीस लाख रुपये स्वतःसाठी वापरल्याचे देखील समोर आलं आहे. त्यामुळे व्यावसायिकाने सायबर पोलिसांकडे धाव घेत पटेल विरोधात फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार पोलिसांनी फसवणुकीसह माहिती तंत्रज्ञान कायद्यानुसार गुन्हा दाखल करत तपास सुरू केला आहे. व्यावसायिकाने तक्रार दिल्यानंतर सायबरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रिया शेख यांनी तपास सुरू केला आहे. ज्या बँक खात्यात पैसे जमा केले त्याची तपासणी केली असता एक कोटी सहा लाख रुपये बँकेमार्फत हे पैसे खात्यात गोठवले आहेत. तुषार ढेपले, nashik news, Nashik.